अरे विजय शिवतारे, तुला यंदा दाखवतो तू कसा आमदार होतो ते. महाराष्ट्राला माहितीये मी जर ठरवलं एखाद्याला आमदार होऊ द्यायचं नाही तर मी कुणाच्या बापाला ऐकत नाही. तुझा आवाका किती, तू बोलतो कुणाबरोबर. राज्याच्या राजकारणातला हा प्रसिद्ध डायलॉग आहे अजित पवारांचा आणि हा डायलॉग होता पुरंदरचे त्यावेळेसचे आमदार असलेले विजय बापू शिवतारेंना. अजितदादांनी सांगून बापूंना पाडलं याची चर्चा त्यावेळी बरीच रंगली. त्यामुळे खवळलेल्या विजय बापूंनी लोकसभेला धक्का देण्याचा प्रयत्न केला, पण ऐनवेळी माघार घेऊन सुनेत्रा पवारांना पाठिंबा दिला. पण आता अजितदादा सोबत असून विजय बापूंसाठी पुरंदरची वाट बिकट असल्याचं दिसतंय. चला यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीमध्ये आपले स्वागत. अजित पवार आणि विजय शिवतारे एकमेकांचे पक्के वैरी. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपासून दोघांचे संबंध अजूनच बिघडले. अजित पवारांनी विजय बापूंना पाडलं याची चर्चा तर झालीच, पण अजितदादा जे बोलतात ते करून दाखवतात हेही समजलं. आत्ताच्या लोकसभा निवडणुकीत विजय बापूंनी मात्र संपूर्ण पवार घराण्याविरोधात दंड थोपटले. आता काही झालं तरी माघार नाही, प्रसंगी shivsena सोडावी लागली तरी चालेल, पण निवडणूक लढवणारच असा प्रण घेतला. baramati च्या जनतेला पवार घराणं नकोय आणि माझ्या रूपानं त्यांना नवीन चेहरा भेटेल असा ठाम निश्चय त्यांनी केला होता. त्यांच्या बंडाची चर्चा राज्यभर झाली. आता विजय बापू काय माघार घेत नसतो असं सगळेच म्हणू लागले, पण ज्या ठिकाणी अजितदादांविरोधात दंड थोपटले त्याच ठिकाणी सुनेत्रा पवारांचा प्रचार केला. त्यांनी त्यांचं बंड मागं घेतलं, पण यामुळे लोकसभेला सुनेत्रा पवारांना तोटा झालाच, पण आता आगामी विधानसभेत सुद्धा तोटा बसणार असल्याचं बोललं जात आहे. विजय बापू शिवतारे पुरंदरच्या राजकारणात एक चर्चेचं नाव. पुरंदरमधून दोन वेळा आमदार राहिलेले, राज्याचे माजी जलसंपदा व जलसंधारण राज्यमंत्री, पण दोन हजार एकोणीसला संजय जगतापांनी त्यांचा पराभव केला. तेव्हापासून विजय शिवतारे राजकीय पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत होते, पण त्यांना कोणतीही संधी दिली नाही. उद्धव ठाकरेंची साथ सोडून ते एकनाथ शिंदेसोबत गेले, पण पुनर्वसन काही झालं नाही. निवडणूक काळात फडणवीसांनी मंत्रिपदाची घोषणाही केलेली, पण पराभवानंतर त्यांना पूर्णपणे राजकारणातून बाजूला सारण्यात आलं. शेवटी त्यांनी वेळ हेरली आणि अजित पवारांना baramati च्या खिंडीत पकडलं. महायुती विरोधात बंड पुकारलं, पण ते बंड purandar Vidhansabha मिळवण्यासाठी होती असं बोललं गेलं आणि पुरंदरच्या बदल्यात baramati सोडायची असं ठरलं असल्याच्या चर्चा रंगल्या. अजित पवारांच्या विरोधात रान पेटवून ऐनवेळी माघार घेतलेल्या बापूंच्या भूमिकेमुळे लोकसभेला तोटा झालाच, शिवाय आता विधानसभेची वाटही अवघड जाणार असं बोललं जात आहे. पुरंदरमध्ये अजितदादांच्या विरोधात असलेलं वातावरण नेहमीच दिसून येतं. अशात विजय शिवतारे यांनी त्यांना साथ दिली आणि सुप्रिया सुळेंना जवळपास पंचवीस हजारांच्या आसपास लीड मिळालं आणि या लीडमुळे विजय बापूंचं टेन्शन वाढलंय. दोन हजार एकोणीसला एकतीस हजार मतांनी पराभव स्वीकारावा लागलेल्या बापूंसाठी यंदाही काही बदललेलं नाही. उलट पुरंदरमधून त्यांना मोठा विरोध होतोय. शिवाय माजी आमदार अशोक टेकवडे यांनीही राष्ट्रवादीची साथ सोडून भाजपात प्रवेश केलाय. त्यामुळे बोललं जात आहे की यंदा अशोक टेकवडेंना तिकीट दिलं जाऊ शकतं, त्यामुळेच बंडाची भूमिका घेतल्याचं बोललं जात आहे. शिवाय विजय बापूंसाठी गुंजवणी धरणाचा न सुटलेला प्रश्न अजूनही डोकेदुखी वाढवणार आहे.
पुरंदरमध्ये येऊ घातलेलं विमानतळ आणि त्याला होत असलेला विरोध, त्यामुळे भाजपवर असलेली नाराजी, पुरंदरमध्ये संस्थात्मक जाळ्यांचा असलेला अभाव, शिवाय सासवड जेजुरी सारख्या मोठ्या नगरपालिकांमध्ये वर्चस्व नसणं, पुरंदरमध्ये दहा वर्ष आमदार असताना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून न देणं, जिल्हा बँक विकास सोसायट्यांवर प्रभुत्व नसणं यांसारखी अनेक कारणे विजय शिवतारेंचा जनसंपर्क कमी असल्याचा दाखवून देतात. शिवाय शहरी भागांकडे लक्ष केंद्रित करून ग्रामीण भागांना दुर्लक्षित केल्याचा आरोप त्यांच्यावर केला जातो. शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग पुरंदरमध्ये आहे. अशात सतत पवारांवर आरोप करून विजय बापू चर्चांमध्ये राहण्याचा प्रयत्न करतात अशी चर्चा पुरंदरमध्ये केली जाते. अशात अजित पवार सोबत असून देखील पुरंदरमधून विजय बापूंसाठी वाट बिकट मानली जाते. अजितदादांबरोबर कट्टर दुश्मनी ते कट्टर मैत्री विजय बापूंसाठी महत्त्वाची ठरेल की विजय बापू यंदाही पराभव स्वीकारणार, यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.